हलका आणि पौष्टिक आहार न चुकता सहजरित्या कुणालाही तयार करता येतील असे भिजवलेले मूग आणि तांदळाचे डोसे. मूग आणि तांदळाचे प्रमाण कमी जास्त जरी झाले तरी डोसे अगदी परफेक्ट प्रमाणात तयार होतात. एक वाटी मूग आणि अर्धी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून चार ते पाच तास भिजत घालावे. भिजवलेल्या मुगाचे सुद्धा डोसे तयार होतात, परंतु डोसे थोडे कुरकुरीत होण्यासाठी आपण तांदूळ वापरलेले आहे. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीच आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. भिजवलेले मूग आणि तांदूळ वाटून घेताना डोसे अधिक चविष्ट आणि पौष्टिक तयार होण्यासाठी हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर आणि भिजवलेले चार ते पाच बदाम सुद्धा वाटून घ्यायचे आहेत. मुलांसाठी अशा प्रकारे डोसा तयार करायचा असेल तर मिरचीचा वापर आपल्या गरजेनुसार करावा. चवीनुसार मिठाचा वापर करून मूग आणि तांदूळ छान असे बारीक वाटून बॅटर तयार करून घ्यायचं. अगदी कमी वेळामध्ये झटपट तयार होणारी रेसिपी आहे, त्यामुळे सहज कुणीही पटकन करू शकतं. बऱ्याचदा रोजच्या भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा आजारी असेल तर अशा प्रकारे तुम्ही हेल्दी नाश्ता करू शकतात. अगदी चवीला छान लागतो, नक्की तयार करून बघा. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात. वाटून घेतलेले बॅटर एका पातेल्यामध्ये काढून घ्या. तुमच्याकडे निर्लेप तवा नसेल तर तुम्ही लोखंडी तव्याला थोडं तेल लावून त्यावर डोसा तयार करू शकतात. सुरुवातीला पहिला डोसा तयार करताना तव्याचं टेम्परेचर कमी जास्त असल्यामुळे एक छोटा डोसा तयार करून घ्या, बाकीचे डोसे अगदी छान तयार होतात. सुरुवातीला डोसा स्प्रेड केल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवावी. डोसे तुम्ही प्लेनसुद्धा तयार करू शकतात, परंतु त्यावर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून दिली तर मुलं अगदी आवडीने खातात. आपण डोसा लोखंडी तव्यावर तयार केलेला आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित असल्यामुळे डोसा अगदी छान तयार झालेला आहे. झाकण न ठेवताना सुद्धा डोसा अगदी छान तयार होतो. डोशाची दुसरी साईड सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा घाईच्या वेळेस तुम्हाला हलका आहार तयार करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे डोसे नक्की तयार करून बघा. तुम्ही जर नवीन स्वयंपाक तयार करत असाल किंवा अशा प्रकारे पहिल्यांदा डोसे तयार करत असाल तर डाळ तांदळाचे प्रमाण कमी जास्त झाले तरी डोसे अगदी कुरकुरीत तयार होतात. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे झटपट रेसिपी नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर सर्वात प्रथम रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. अगदी सहजरित्या कुणालाही तयार करता येईल अशा रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारे झटपट तयार होणारी आणि खमंग रेसिपीसोबत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.